दुकानाच्या मागील बाजूनं खिडकीचे गज तोडून दुकानामध्ये प्रवेश करून अशोकनगरला प्रगती टेक्स्टाईल मार्केट दुकानातून अज्ञात चोरट्यांनी सुमारे साडेसात लाख रुपयांची रोकड लांबवल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भट्टड बंधूंचे अशोकनगरला प्रगती टेक्स्टाईल मार्केट नावाचं कापड दुकान आहे. रविवारी पहाटेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यानं दुकानाच्या पाठीमागील खिडकीचे गज तोडून आतमध्ये प्रवेश केला. चोरट्यांनी गल्ल्याचा ड्रॉवर उचकून घरपट्टी शुल्लक भरण्यासाठी ठेवलेले साडेसात लाख रुपयांची रोकड लंपास केली. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून टोपी आणि जॅकेट परिधान केलेला चोर सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहे. रविवारी सकाळी नेहमीप्रमाणे अक्षय किशोर भट्टड यांनी दुकान उघडून आतमध्ये गेले असता गल्ल्याचा ड्रॉवर तुटलेला आढळून आलं. अक्षय यांनी त्वरित त्यांच्या भावांना हा प्रकार कळवला. ही घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आशिष जगदीश भट्टड श्रीकृष्णनगर या ठिकाणचे राहणारे असून यांनी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे पुढील तपास करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.